नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. आज आपण एकाग्रता या विषयावर चिंतन करणार आहोत. एकाग्रता असेल तर आपल्याला कर्मातून काय प्राप्त होतं, मग तो धार्मिक विधी असो किंवा आपलं व्यावहारिक कर्म असो, एकाग्रता असेल तर काय प्राप्त होतं आणि नसेल तर काय नुकसान होतं, या दोन प्रश्नांची उत्तरे आपण या चिंतनातून घेणार आहोत. कुठलंही कर्म करत असताना मग तो धर्मविधी असो किंवा व्यावहारिक कर्म असो, तिथे एकाग्रता ही पाहिजे. त्याने काय फलप्राप्ती होते त्याविषयी आपण बोलत आहोत. तर एकाग्रता करी कर्म विफलतेन ठरे, नियमबाह्य वर्तन एकाग्रतेने तारिले. कुठलंही कर्म करत असताना ते कर्म धर्मकर्म असो किंवा व्यावहारिक कर्म असो, एकाग्रते करी कर्म विफलतेन ठरे, मग ते कर्म विफल कधीच ठरत नाही, त्यातून फलनिर्मिती होतच असते. मग ते कर्म धर्मकर्म असो किंवा व्यावहारिक कर्म असो. मग हे करत असताना आपल्या अंगामध्ये एकाग्रता असेल आणि नियमबाह्य वर्तन एकाग्रतेने तारिले, मग त्या विषयाचं आपण नियमभंग केला, नियमबाह्य वर्तन आपण जरी वागत असलो, मग ते धार्मिक विधींच्या बाबतीत असो किंवा व्यावहारिक कर्मामध्ये असो, आपण नियमबाह्य वर्तन जरी करत असू पण आपलं ते कर्म करत असताना एकाग्रतेने आपण करत असू तर त्यातून फलनिर्मिती होते, म्हणजेच एकाग्रतेने तारिले. तिथे नियमबाह्य वर्तन असेल तरी आपली कर्म करतानाची एकाग्रता ही आपल्याला तारून नेत असते, म्हणजे त्यातून आपल्याला फलप्राप्ती होते. ते कर्म विफल कधीच होत नाही ज्या कर्मामध्ये एकाग्रता असते, विफलतेन ठरे. जरी आपण नियमबाह्य वागलो तरी आपल्याला फलप्राप्ती होते, त्यामागे एकच कारण, ती म्हणजे एकाग्रता. आणि मग एकाग्रता नसेल तर मग धर्मकर्म किंवा व्यावहारिक कर्मामध्ये कसं नुकसान होतं ते आपण बघणार आहोत. तर सकळ सिद्धी केली साधनांची क्रमवारी, अध्यात्माची संथा घेऊनी अंगी एकाग्रता नाही. धार्मिक विधींबाबत असो किंवा व्यावहारिक, या दोन्ही गोष्टींमध्ये एकाग्रता पाहिजेच. तर नसेल तर काय होतं? सकळ सिद्धी केली, सगळे साधनं सामुग्री त्या व्यवसायाला किंवा व्यवहाराला, धार्मिक विधींना पाहिजे असलेली सगळी सामुग्री आपण एकत्र केली, साधनांची क्रमवारी केली, ते एकामागून एक कसे लागणार आहेत याची क्रमवारी पण आपण केली, परंतु आणि त्यापुढे अध्यात्माची संथा घेऊन ते कर्म कसं करावं ते आध्यात्मिक शिक्षणही पूर्ण प्राप्त करून घेतलं, अध्यात्माची संथा घेऊन अंगी एकाग्रता नाही.
एवढं सगळं केलं आणि आपल्या अंगात जर ते कर्म करताना एकाग्रताच नसेल, मन स्थिर नसेल किंवा एकाग्रता नसेल तर हे सगळं मिळवलेलं जमवलेलं तिथे व्यर्थ होतं. त्या कर्मातून फलसिद्धी होत नाही, त्यातून फल प्राप्त होत नाही. सकळ सिद्धी केली साधनांची क्रमवारी, अध्यात्माची संथा घेऊन अंगी एकाग्रता नाही, यातून फलसिद्धी होणारच नाही. पण हे सगळं नसलं, साधन क्रम आपल्याला माहीत नसेल, पण अंगात एकाग्रता असेल तर हे सगळ्याचीही आवश्यकता नाही. एकाग्रताच तारून नेईल आणि फलप्राप्ती करून देईल. एवढं एकाग्रतेला महत्त्व आहे. आणि हे व्यवहारिक व्यावसायिक झालं एकाग्रता. धार्मिक विधींबाबत काय परिणाम होतो? एकाग्रतेने पूजन अर्चन केलं, धार्मिक विधी एकाग्रतेने केला तर काय फल प्राप्त होतं? तर न जाणी उपचार, अनुष्ठानाचा प्रकार, एकाग्रतेचा विचार सफल त्या करी. त्या व्यक्तीला कसे उपचार करावे हे देखील माहिती नाही. अनुष्ठानाचे प्रकार किती आहे, आपण कुठला प्रकार करतोय याचीही त्याला जाणीव नाही, माहिती नाही. पण एकाग्रतेचा विचार, त्याच्या अंगात एकाग्रता आहे, सफल त्या करी. ते धर्मकर्म, तो धार्मिक विधी एकाग्रतेमुळे सफल होत असतो. जरी त्याला उपचार माहिती नाहीये, त्या अनुष्ठानाचे प्रकार माहिती नाहीये, परंतु अंगात एकाग्रता आहे तर त्याला त्या कर्मातून एकाग्रतेने केल्यामुळे त्या कर्मातून फलप्राप्ती होईल. याच उलट सगळ्या गोष्टी आहेत, साधन आहे, अनुष्ठानाचा प्रकार माहिती आहे, अध्यात्माची संथा घेतलेली आहे, परंतु एकाग्रता नाही तर त्या कर्मातून फलसिद्धी होत नाही. संकल्पसिद्धी हे एकाग्रतेच्या माध्यमातून होत असते. मग ते धार्मिक विधींबाबत असो किंवा व्यवहार व्यवसाय करत असताना जे काही आपण कर्म करू ते करत असताना आपण त्या कर्मामध्ये आपलं एकाग्र किती होतं यातून ते कर्म पुढे जात असतं. इतकं या एकाग्रतेला महत्त्व असतं. म्हणून अध्यात्म मार्गामध्ये प्राणायामादी कर्म, मन कसं एकाग्र करावं यावर जास्त चिंतन केलेलं असतं. का तर ते एकाग्रतेच्या मुळाशी सगळ्या कर्माची फलप्राप्ती होते. आपलं मन जेवढ्या वेळा त्या धार्मिक विधींवर एकाग्र होत असेल किंवा व्यवहार करत असताना, ते व्यवसाय कर्म करत असताना इतर विचार टाळून ते कर्मच्या ठिकाणी मन एकाग्र होत असेल तर त्यातून फलसिद्धी होत असते. एवढं सगळं एकाग्रतेतून प्राप्त होत असतं. म्हणून म्हटलंय एकाग्रता, एकाग्रतेने करिता कर्म विफलतेन ठरे. मग ते कर्म कधीच विफल ठरणार नाही, त्यातून फलप्राप्ती होईल. आणि तीच एकाग्रता काहीही माहीत नसलेल्या व्यक्तीला सफलता करी त्या कर्मातून सफलता प्राप्त करून देणारी एक गोष्ट कुठली असेल तर ती एकाग्रता. म्हणून आपली एकाग्रता वाढवली पाहिजे. ज्या स्तरानुसार वाढेल त्या स्तरानुसार आपली आध्यात्मिक, भौतिक आणि व्यावहारिक प्रगती या एकाग्रतेमुळे होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास तर चॅनलला नक्की प्रतिसाद द्या. धन्यवाद.